नमस्कार यूट्यूब फॅमिली, झी मराठी वाहिनीवरील शिवा या मालिकेचा प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देताना दिसत आहे. अल्पावधीतच ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका झाली. या मालिकेत शिवा हे पात्र अभिनेत्री पूर्वा फडके साकारत आहे, तर आशू ही महत्त्वपूर्ण भूमिका अभिनेता Shalv kinjWadekar साकारताना दिसत आहे. या मालिकेत शाल्वच्या आशू या पात्रावर प्रेक्षक चांगलाच प्रतिसाद देताना दिसत आहेत. शाल्वने याआधी अनेक मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका करत छोटा पडदा गाजवला आहे. मित्रांनो, याआधी शाल्वची येऊ कशी तशी मी नांदायला ही मालिका ही प्रचंड गाजली. या मालिकेतील ओम आणि स्वीटू या दोन्ही पात्रांनी प्रेक्षकांची मने जिंकली होती. या जोडीला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतले होते. शाल्व सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असतो. नेहमीच तो सोशल मीडियावरून त्याच्या वैयक्तिक आयुष्याबाबतही काही ना काही शेअर करताना दिसतो. शिवा मालिकेत आशू व शिवा यांच्या लग्नाचा सिक्वेन्स पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, खऱ्या आयुष्यातही आशू म्हणजे शाल्व लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. शाल्वने मुहूर्त असं लिहित त्याच्या होणाऱ्या पत्नीबरोबरचा फोटोही शेअर केला होता. शाल्वची होणारी पत्नी श्रेया डफळापूरकर आहे. शाल्व व श्रेया यांची जोडी खूपच सुंदर आहे. एकमेकांना शोभेल असा हा जोडा आहे. नेहमीच दोघे एकमेकांबरोबर वेळ घालवताना दिसतात आणि याचे फोटो व्हिडिओ त्याच्या सोशल मीडियावरून शेअर देखील करतात शेअर करतात. दोघांनी अगदी थाटामाटात त्यांचा साखरपुडा समारंभही उरकला. त्यांच्या साखरपुड्याचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मित्रांनो, श्रेया ही स्टायलिश असून तिचं स्वतःचं फॅशन लेबल सुद्धा आहे. श्रेयाला तालम या नावाने कपड्यांचा व ज्वेलरी ब्रँड आहे. शाल्व व श्रेया सोशल मीडियावरून एकमेकांबरोबरचे फोटो शेअर करत प्रेम व्यक्त करताना दिसतात. तर मित्रांनो, आपल्यांना आशूच्या खऱ्या आयुष्यातील बायको कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.